आज आपण शिकणार आहोत SEO, search engine optimization. अनेक लोकांना माहीतच नाही नक्की काय हे, म्हणून आपण तुम्हाला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, ज्याला SEO म्हणतात, ते काय ते दाखवतो. SEO म्हणजे काय? SEO म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, म्हणजेच गुगल सर्चमध्ये तुमची वेबसाईट पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी केलेली तयारी. लोक गुगलवरती काय शोधतात, तुमच्या बिझनेसवरती आला की विक्री वाढते. उदाहरणार्थ घ्या, सातारमधील एक बेस्ट फर्निचर शॉप आहे. जर तुमचं नाव गुगलमध्ये आलं तर ग्राहक काय होतो, मिळतो. आता याचा काय होतो, व्यावसायिक मालक आहे त्याला काय फायदा होतो की त्याची फ्री जाहिरात होते, कारण का SEO एकदा केल्यावर गुगलमध्ये फ्री मध्ये वेबसाईट रँक होते, पेड ॲड शिवाय फ्री ट्रॅफिक होते, 24x7 विक्री. म्हणजे बघा, तुम्हाला गुगलवरती शोध घेतात, वेबसाईट ओपन होते, ग्राहकांनी ऑर्डर केलेली असे, रात्रंदिवस विक्री येते. कस्टमरला काय होतं, ट्रस्ट वाढतं, विश्वास वाढतं. गुगलवरच्या क्रमांकावर असणारे बिझनेस लोक जास्त विश्वास ठेवतात. लोक स्वतः शोधून घेतात. टार्गेट ग्राहक स्वतः गुगलवर शोधून वेबसाईटवर येतात आणि खरं विक्रीचं माध्यम काय होतं होतं. ग्राहकांसाठी फायदे काय, तर ग्राहकांसाठी फायदे तुम्हाला देत आहे की समोरचा व्यक्ती हा कधी पण सर्चिंगचा असतो, म्हणजे सहज त्याला शोधता येतं. गुगलमध्ये सर्च करतो, वेबसाईटला थेट उघडते. त्याच्यानंतर कस्टमरला काय होतं, location, reels, rates, photo online मिळतात, वेबसाईट मिळते, ऑफर्स की माहिती पडतं. वेबसाईटवरनं तो खरेदी विक्री काय करतो करतो. SEO चे प्रकार काय आहेत? तर हे चार प्रकारचे, म्हणजे on page SEO, off page, local SEO, image SEO. याचा फायदा काय आहे ते तुम्हाला काय होतं SEOच्या प्रकारामध्ये केलं जाईल. याच्यामध्ये स्टेप असतात की SEO कसं करायचं, मग कीवर्ड रिसर्च कसा करायचा, लोक काय सर्च करतात ते शोधतात कसं, वेबसाईटचा कंटेंट कसा लिहायचा, गुगल माय बिझनेसमध्ये कशी टाकायची, बॅकलिंकला कशी टाकायची, रेग्युलर कंटेंट कसं अपडेट करायचं, त्याच्यानंतर ब्लॉग बाकीचं कसं लिहायचं, त्याचा फायदा याचं आपल्याला काही कंटेंट हे फ्रीमध्ये तुम्हाला काय तर दिले जातात. तर लक्षात घ्या की तुम्ही अशा प्रकारे स्वतः करू शकता. धन्यवाद.